मराठा आरक्षण आंदोलन सध्या चांगलंच चर्चेत आहे. त्यानंतर ओबीसी समर्थक सुद्धा पुढे आले आणि आता मराठवाड्यातील कोळी समाजांनी तेरणा नदीपात्रामध्ये जलसमाधी आंदोलन छेडलं आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण, या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. वारंवार मागण्या करून सुद्धा आदिवासी कोळी समाजाच्या मागण्यांकडे सरकार दुर्लक्ष करीत आहे. या कारणामुळे निलंगा तालुक्यातील दादगी येथील तेरणा नदीपात्रामध्ये जवळपास 3 ते 4 हजार कोळी समाजांनी जलसमाधी आंदोलन छेडलं होतं. हे आंदोलन जवळपास 8 तास इतका वेळ चाललं असून शेकडो समाज बांधव नदीपात्रामध्ये उतरले होते. त्यातील त्यातील दोघे जण नदीपात्रात बुडत असल्यामुळे त्यांना तात्काळ वर करण्यात आलं आणि त्यांच्या निलंगा तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती गंभीर असल्याचं बोललं जात आहे. जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागं घेत नाही, असा इशारा कोळी समाजाच्या बांधवांनी सरकारला केला आहे. या आंदोलनामध्ये आदिवासी कोळी समाजांच्या काय मागण्या आहेत त्या मागण्या आपण सविस्तर पाहून घेऊया. पहिली मागणी आहे जात वैधता प्रमाणपत्र मिळणे. आदिवासी कोळी समाजातील ढोर कोळी, टोकरी कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी अशा कोळी समाजातील व्यक्तींना त्यांच्या कोळी या नोंदीवरून जात वैधता प्रमाणपत्र मिळावं ही मागणी या आंदोलकांनी जोर धरून धरली आहे. कारण जात वैधता प्रमाणपत्र हे मराठवाड्यातील कित्येक भागातील लोकांना जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यामध्ये अडचण येत आहेत. या कारणास्तव येथील नागरिकांना जात वैधता प्रमाणपत्र हे कुठल्याही शंकेशिवाय मिळावं अशी मागणी या आंदोलकांनी जोर करून धरली आहे. त्यांची दुसरी मागणी आहे, वडिलांना जात वैधता प्रमाणपत्र आहे तर मग त्यांच्या मुलाला का नाही? एकाच कुटुंबातील रक्ताच्या नात्यातील एखाद्या व्यक्तीकडे जर जात वैधता प्रमाणपत्र असेल तर त्याच्या कुटुंबातील इतर व्यक्तींना, त्याच्या पुढच्या पिढीला जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यास कुठलीही अडचण आली नाही पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. जर वडिलांकडे जात वैधता प्रमाणपत्र असेल तर त्यांच्या मुलांना जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यात कोणतीही अडचण आली नाही पाहिजे, कारण ते एका रक्ताच्या नात्यातील असतील तर त्यांना जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यास काय हरकत आहे असा सवाल त्यांनी सरकारला केला आहे. त्यामुळं जर एका कुटुंबातील रक्ताच्या नात्यातील जर एकोणा व्यक्तीकडे जात वैधता प्रमाणपत्र असेल तर कुटुंबातील इतर व्यक्तींना जात वैधता प्रमाणपत्र कोणत्याही अडचणीशिवाय मिळावे ही मागणी त्यांनी काल जोर धरून केली होती. त्यांची तिसरी मागणी आहे विनाट जातीचे दाखले. आदिवासी कोळी समाजातील महादेव कोळी, ढोर कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी अशा समाजातील जमातीतील लोकांना विना कोणत्याही अटीशिवाय त्यांच्या कोळी या नोंदीवरून जातीचे दाखले मिळावेत ही मागणी त्यांनी काल आंदोलन करताना केली. कारण या समाजातील लोकांना जात वैधता प्रमाणपत्र तर मिळत नाहीच, पण जातीचे दाखले सुद्धा मिळायला मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते. त्यामुळं कोळी या नोंदीवरून आम्हाला जातीचा दाखला मिळावा अशी मागणी काल आंदोलकांनी केली होती.
मागणी क्रमांक 4, जात पडताळणी रद्द. कधी काळी जर एखाद्या व्यक्तीला जर जातीचं वैधता प्रमाणपत्र मिळालं असेल तर त्या व्यक्तीचं आता वैधता प्रमाणपत्र रद्द केलं जाऊ नये ही मागणी काल आंदोलकांनी केली आहे. कारण सध्या आजकाल मराठवाड्यातील कित्येक व्यक्तींचे जात वैधता प्रमाणपत्र रद्द केलं आहे. कारण एखाद्या व्यक्तीला जर जात वैधता प्रमाणपत्र अगोदर मिळालं असेल तर त्याचं कोणत्याही कारणाशिवाय आता ते जात वैधता प्रमाणपत्र रद्द केलं जाऊ नये ही मागणी आंदोलकांनी काल जोर धरून केली होती. मागणी क्रमांक 5, विद्यार्थ्यांना अडचण. जात वैधता प्रमाणपत्र नसल्यामुळे म्हणा किंवा जातीचा दाखला नसल्यामुळे म्हणा विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यामध्ये आता खूप मोठी अडचण निर्माण होत आहे. उच्च शिक्षण घेताना विद्यार्थ्यांना जातीचं प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र हे कंपल्सरी असल्यामुळे आणि त्यांच्याकडे ते नसल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान मोठ्या प्रमाणात होते. या कारणास्तव अनेक विद्यार्थ्यांनी त्यांचं शिक्षण अर्धवट सुद्धा सोडलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांवरचा हा अन्याय सरकारने दूर करावा आणि त्यांना जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र हे लवकरात लवकर दिलं जावं अशी मागणी काल आंदोलकांनी केलेली आहे. एकंदरीत हा कोळी समाजावर होणारा अन्याय आहे. त्यामुळे सरकारने आमच्या मागण्या मान्य करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक नुकसान टाळून जात वैधता प्रमाणपत्र द्यावे ही मागणी त्यांनी काल मोठ्या प्रमाणात केली. जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागं घेणार नाही असा सुद्धा पवित्रा काल आंदोलकांनी घेतला होता. तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कटेकर यांनी आंदोलन मागे घेण्याची काल आंदोलकांना विनंती केली. या आंदोलनामध्ये चंद्रहास नलमले, माधव पिटले, राम काळगे, ईश्वर सूर्यवंशी, तम्मा माडीबोने, संजय नाटेकर, पिटले बोने आदी आदिवासी कोळी समाजांनी मोठ्या प्रमाणात या आंदोलनात सहभागी घेतला. दादगी परिसरात झालेल्या या आंदोलनामध्ये आदिवासी कोळी समाजातील प्रत्येकाने मोठ्या प्रमाणात सहभागी घेतला आणि या आंदोलनाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. भाजपाचे प्रदेश सचिव अरविंद निलंगेकर यांनी मुख्यमंत्र्यांशी बोलून याच्यावरती आपण तोडगा काढू असं आश्वासन काल आंदोलकांना केलं आहे. एकंदरीत या आंदोलनावरती तुमचं काय मत आहे? आदिवासी कोळी समाजावरती हा होणारा अन्याय आहे का आणि त्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात या संदर्भात तुमचं मत काय आहे हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.